की जय.
श्रीराम देखिल्या कृपानिधी, मनाच्या सकळ व्याधी, अंको हसे सिद्धी याई उपाधी हरपती.
हो, त्यावेळेस असणारे वानर त्या ठिकाणी रामाला विनंती करू लागले, रामा एवढं जर कार्य तुम्ही केलं तर या ठिकाणी असणार ओम कोम सोम सर्व असणारी त्या ठिकाणी व्याधी असणारी नाहीशी होईल. अशा प्रकारे वानर आणि प्रभू रामचंद्राची विनंती करू लागले.
चित्त होय चैतन्य, बुद्धी होय समाधान, प्रपंच होय ब्रह्मापर्ण, श्रीराम दर्शने अतिश्रेष्ठ.
हो, विनंती करू लागले, जर असं असणाऱ्या अलंकारासहित सुशोभित प्रभू रामचंद्रा तुम्हाला आम्ही पाहिलं तर चित्ताचं चैतन्य होईल, बुद्धी असणारी त्या ठिकाणी समाधानी होईल, सर्व असणार त्या ठिकाणी समाधानी होतो होतील. अशा प्रकारचे असणारे वानर रामाला विनंती करू लागले.
सिंधू सुग्रीवानी वानर अवघे करोनी जय जयकार, भावे प्रार्थी रामचंद्र कृपे रघुवीर तुष्टला.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
अशा प्रकारचे शब्द ऐकल्याबरोबर सुग्रीवा सहित सर्व वानरांनी असणारा जय जयकार केला आणि रामाला जेथे असणारी विनंती करू लागले.
सिंधू सुग्रीव प्रार्थना एकोनिया रघुनंदन, सोय जाला सुप्रसन्न मनुवेश जा प्रगार्थ.
अशा प्रकारे सर्वांचं मनोगत असणार प्रभू रामचंद्रानं ओळखलं आणि त्या असणाऱ्या समुद्राच्या सर्व काही अलंकाराला मा त्या ठिकाणी मान्य करण्याकरता असणार प्रभू रामचंद्रानं कबुली दिली.
चला पुढील वाचक महादेव नागरगोजे रानूबाईची वाडी, महादेव नागरगोजे रानूबाईची वाडी आणि सूचक बाबासाहेब महाराज गेले काय? या.